ते मिटवण्याचा त्याचा हातखंडा आहे, ते करतील. त्या त्या विषयावर आम्ही हातच घातला नाही. आमची उमेदवारी आम्ही विकास महाविकास आघाडीकडे आणि इंडियाकडे मागतो आहोत. त्या त्याच्यात खरोखर झाली नाही अशाला मी मोकळे मोकळेपणाने बोलणारा एक कार्यकर्ता आहे, तुम्हाला माहिती आहे. मी कधी हातचं राखून बोलत नाही. असेल तर काय डेव्हलपमेंट झाली तर मी नक्की सांगेन तुम्हाला.
पण माढा लोकसभेची चर्चा जी आहे ते रासपचे महादेव जानकर यांना देण्यासंदर्भात देखील चर्चा आहे.
हा.
मग त्यासोबत पवार साहेबांसोबत त्यात बोलणं काही झालं का?
नाही नाही, त्या त्यावर बोलणं झालं नाही. इकडच्या तिकडच्या पवार साहेबांबरोबर आता आम्ही वेगळ्या विषयावर बोललो होतो. रयतचा पण एक प्रश्न आम आमच्या जिल्ह्यातला होता, बाळाराम पाटला, त्याच्यावर चर्चा केली. त्याच्यावर काय चर्चा बाकीची झाली नाही.
पण महादेव जानकरांना उमेदवारी देण्याचे निश्चित असताना मग तुम्ही आता गणपतराव पाटील.
नाही, माधव मला मला माहिती नाही, जानकर बोलले नाहीत मला, मी माढा लढवतोय म्हणून. जान जानकर माझे मित्र आहेत, परंतु तसे बोलले नाहीत. आमची पहिल्यापासून मागणी आहे, तुम्ही दिलेली आहे की, आणि जानकर गणपतरावांच्या नातून विरोध करतील असं मला वाटत नाही.
पण जानकरांना जर का उमेदवारी मिळाली तर मित्र म्हणून तुमचे मित्र आहेत ते.
आम्ही महा महाविकास आघाडी, मी चांगले मित्र आहेत, चांग चांगले मित्र आहेत, माझे लहान भाऊ आहेत, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे.
Support.
पण जो निर्णय इंडिया घेईल, महाविकास आघाडी घेईल, त्यांच्याबरोबर आम्ही कटिबद्ध आहोत आणि बांधलेले आहोत आणि आम्ही शब्द कधी फिरवत नसतो.
धन्यवाद साहेब.
तर शेकापच्या जयंत पाटलांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.